आमच्या धुळे जिल्ह्यातील ज्या नकाणे गावच्या ज्या भिकूबाई प्रकाश खैरनार यांनी 30/9/2024 रोजी अर्ज करून स्वतःहून त्यांनी अर्ज केला की माझ्या मुलाचा आधार कार्ड माझ्या अर्जाला लागल्यामुळे माझ्या मुलाच्या अकाउंटला जे काही पैसे गेलेले आहेत ते पैसे मी परत करते असं तिने अर्ज करून घेऊन तिने आमच्याकडे अप्लिकेशन केलं. आम्ही त्याची चौकशी केली आणि मग त्यांच्या अनुषंगाने आम्ही ते पैसे त्यांच्याकडनं जमा करून घेतलेले आहेत. यामध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्याही लाडकी बहीणच्या कुठल्याही अर्जदारांच्या विरुद्ध कुठलीही चौकशी किंवा कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही, कारण याच्यामध्ये ज्यांची यांनी तर स्वतःहून त्या महिलेने पुढे येऊन हे पैसे परत केलेले असल्यामुळे ते आम्ही फक्त शासनाच्या खाते जमा करून घेतलेले आहेत. नाही, अपात्र नाही, अपात्र नाहीच आहे. तिथे तिच्या अकाउंटला पत्र पैसे गेलेले होते तिच्या मुलाच्या अकाउंटला, म्हणून तिने स्वतःहून ते पैसे परत केलेले आहेत. आणि अशा पद्धतीच्या कुठल्याही चौकशी किंवा कुठल्याही पद्धतीच्या पडताळणी करण्याचे शासनाचे अद्याप कुठले आदेश नाहीत. जर का कोणाचे असे काही स्पेसिफिक काही अप्लिकेशन किंवा आक्षेप असले तर तेवढंच फक्त आपण त्याच्यामध्ये आम्ही चौकशी करणार आहोत. शासनाच्या अशा कुठल्याही सध्या तरी गाईडलाईन्स नाहीत. त्या अशा संदर्भात कुठले स्वतःहून आपणहून जर का कोणी अप्लिकेशन केले तर त्यांच्याविषयी आपण चौकशी करण्यात येईल.